आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मध्ये भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुंदर डांगे आणि मनीलाल डांगे यांच्या पुढाकाराने बेघर निवारा केंद्रातील वृद्ध मातांना भोजनदान देण्यात आले. अंबरनाथ येथे कार्यरत असलेली ही संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून ऑगस्ट चोवीस दोन हजार पंचवीस रोजी हा भोजनदानाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक हरी आल्हाट आणि मुक्त पत्रकार संघाचे आबासाहेब साठे उपस्थित होते.
नमस्कार. ज्यांनी आपल्याला घडवलं, काबाड कष्ट करून आपल्याला फुलवलं, आपल्या संसार सुखाचा व्हावा याच्यासाठी दिवस रात्र एक केले, ते माझे आदरणीय पिताश्री, माझे बाबा स्वर्गीय नंदलाल संपत डांगे यांची अकरावी पुण्यतिथी आज असल्यामुळे आम्ही आज इथे आमच्या परिवारामार्फत अन्नदानाची सोय केलेली आहे.
माझे वडील नंदलाल संपत डांगे यांची अकरावी पुण्यतिथीनिमित्त आज हे जे बेघर निवारा केंद्र आहे तिथं अन्नदान वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे फक्त याच्यासाठी का आपण सगळ्यांनी असं आपल्या आईवडिलाची जे काही पुण्यतिथी असेल त्यावेळेस अशा बेघर लोकांना सहकार्य करून ते साजरी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. कारण ह्या लोकांसाठी कोणच नसतो, हे बेघर असतात आणि हे रडत असतात. जेव्हा जेव्हा आम्ही येतो त्यांना असं वाटतं की आपला मुलगा आल्यासारखा. तर तुम्ही जर अशा ठिकाणी आलात आणि सगळ्यांना जर भेटी भेटीगाठी केल्या तर बरं वा होईल. आणि आज माझ्या वडिलांना मी पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ते नाही म्हणून मला खूप वाईट वाटतंय, पण माझ्यासाठी सगळं जग हा वाई वडिलांसारखा आहे, म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद.